नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीबाबत एक धक्कादायक मूल्यांकन समोर आले आहे. एकीकडे भाजप चारशे पार करण्याचा दावा करत आहे, तर दुसरीकडे भाजपला दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा मिळतील असे निवडणूक विश्लेषक योगेंद्र यादव यांचे मत आहे. यानुसार भाजप एकच पक्ष म्हणून बहुमतापासून बारा जागा दूर राहू शकतो. दरम्यान योगेंद्र यादव यांच्या मते एनडीएला दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे पाच जागा मिळू शकतात. एनडीएसोबत भाजप बहुमताचा आकडा गाठू शकतो. या आधारे केंद्रात पुन्हा एकदा भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होऊ शकते, पण हेराफेरी करावी लागणार आहे. प्रशांत किशोर यांनी स्वतः ट्विट केले आहे की देशातील निवडणुका आणि सामाजिक आणि राजकीय समस्या समजून घेणाऱ्यांमधला विश्वासू चेहरा योगेंद्र यादव यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे अंतिम मूल्यांकन शेअर केले आहे. योगेंद्रजीच्या मते या निवडणुकांमध्ये भाजपला दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा मिळू शकतात आणि एनडीए मित्रपक्षांना पस्तीस ते पंचेचाळीस जागा मिळू शकतात. म्हणजे भाजप एनडीएला दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे पाच जागा. आता कोणाचे सरकार स्थापन होत आहे याचे आकलन तुम्हीच करा. कोण कोणाबद्दल बोलतंय हे चार जूनला कळेल. एवढेच नाही तर यादव यांच्या मते काँग्रेस यावेळी चांगलीच कामगिरी करणार आहे. त्यांच्या मते काँग्रेसला पंच्याऐंशी ते शंभर जागा मिळू शकतात, तर भारत आघाडीला एकशे वीस ते एकशे पस्तीस जागा मिळू शकतात. योगेंद्र यादव यांनी ट्विट करून म्हटले आहे की निवडणुकीच्या वळणाच्या लढाईचे अंतिम मूल्यांकन सत्य जे तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. तर दुसरीकडे प्रशांत किशोर यांचे मूल्यांकनही नुकतेच समोर आले आहे. भाजपला तीनशे जागा मिळत नसल्याचे ते म्हणाले होते. काँग्रेसला शंभर जागांचा आकडे गाठता येणार नाही असे ते म्हणाले आहेत. उल्लेखनीय आहे की भाजपने चारशेहून अधिक जागा जिंकण्याचा नारा दिला आहे. योगेंद्र यादव यांच्या मूल्यांकनावर विश्वास ठेवला तर हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.